नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपण कुसुम योजनेअंतर्गत महाऊर्जाकडून जी योजना सुरू होती त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास 9 लाख लोकांनी अर्ज केलेले आहेत. त्या अर्जाचा आता पुढं काय होणार आहे आणि त्याची प्रोसेस काय, जर याच्यात तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर आता तुम्हाला पंप कधी भेटणार आहे, किती कोठा असणार आहे आणि कोणत्या यंत्रणेमार्फत पंप लागला जाणार आहे याची माहिती आज मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला आठवत असेल, महाऊर्जा योजने जी महाऊर्जाची कुसुम योजना होती, या योजनेमध्ये महाराष्ट्रातील जवळपास 9 लाख लोकांनी अर्ज केलेले आहेत. आता हे अर्ज केल्यानंतर सध्या महावितरणकडून PM Kusum योजना राबवल्या जात आहे. त्याच्यामध्ये जे electric connection paid pending customer आहेत त्यांना पंप भेटत आहे. पण तिथं अर्ज करत असताना एक ऑप्शन येत आहे की तुम्ही जे कुसुम योजनेअंतर्गत जे महाऊर्जाकडे अर्ज केलेला होता तो अर्ज रद्द करण्याचा ऑप्शन येत आहे आणि त्याच्या पुढंच ती प्रोसेस होत आहे. मग आता कुसुम योजनेअंतर्गत जे अर्ज दाखल केलेले आहे महाऊर्जाकडे, तर या अर्जांचं पुढं काय होणार आहे आणि त्यांना काय प्रोसेस फॉलो करावं लागणार आहे आणि त्यांना पेमेंट ऑप्शन कधी येणार आहे याबद्दल हा आपला संपूर्ण व्हिडिओ आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. बघा, शासनाने नवीन GR काढलेला आहे 5 मार्च 2024 रोजी. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जे महाऊर्जाकडे ज्या लोकांनी अर्ज केलेले आहेत त्यांना आता पेमेंट ऑप्शन येणार आहेत. तर 2 लाख लोकांना पेमेंट ऑप्शन येणार आहेत आणि महाऊर्जाची जी वेबसाईट आहे ती महाऊर्जाबरोबर आता महावितरणलासुद्धा त्याच्यावर ॲक्सेस देण्यात येणार आहे. म्हणजे ती वेबसाईट आता महावितरणसुद्धा वापरू शकणार आहे. आता महाऊर्जा महावितरण हे दोघेही वापरणार. मग पेमेंट ऑप्शन कसं येणार, तर ज्यांचे अर्ज सिनॅरिटीप्रमाणे ज्यांनी अगोदर अर्ज केलेला असेल अशा 2 लाख लोकांना पेमेंट ऑप्शन येणार आहे. आणि हे पेमेंट ऑप्शन आल्यानंतर महावितरण या नोडल एजन्सीमार्फत हे पंप बसवण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. त्याच्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की आता जी वेटिंग लिस्ट आहे, जी जवळपास सर्व याद्या व्हॉट्सअपद्वारे प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचल्या होते आणि एकेका जिल्ह्यातून, उदाहरणार्थ घ्यायचं हिंगोली जिल्ह्यातून 48,000 लोकांचे अर्ज होते. तर यामध्ये लोकांना असं वाटलं की यादीत आपलं नाव आलेलं आहे आणि आपल्याला की आता पंप भेटणार आहे, पण तसं नाही. तर त्या यादीमध्ये जे सिनॅरिटी आहे ती यादी जर तुमच्याकडे पूर्ण आली असेल तर काळजीपूर्वक बघा, तुम्ही किती तारखेला, किती वाजता, किती मिनिटांनी, किती सेकंदांनी अर्ज केलेला आहे हे त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे. तर त्या सिनॅरिटीनुसार प्रत्येक जिल्ह्याला जे ठरवून दिलेला जो कोठा आहे त्या कोठ्याप्रमाणे तेवढ्या तेवढ्या लोकांनाच पेमेंट ऑप्शन येणार आहे. त्याचा हा जे GR आहे तुम्ही शासनाच्या वेबसाईटवर बघू शकता. 5 मार्च 2024चा हा GR आहे.
तर तुम्ही हे बघू शकता, बघा तुम्हाला दिसत असेल, तर हा GR आहे. तर या GRमध्ये शासनानं असं सांगितलेलं आहे, केंद्र शासनानं 30/8/2022 व दिनांक 19/1/24च्या केंद्र शासनाच्या आदेशान्वये महावितरण कंपनीस मंजूर केलेल्या 2 लाख पारेषण विहिरीत सौर कृषी पंप राज्यातील मागणी नोंदवलेल्या, म्हणजे ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत 9 लाख लोकांनी, जे प्रलंबित आहेत, कृषी पंप विद्युत जोडण्याच्या पूर्णतेसाठी म्हणजे पेड पेंडिंग आणि PM Kusum घटक ब योजनेत पोर्टलवर शेतकऱ्यांकडून आतापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जातून ज्येष्ठतेनुसार, म्हणजे मी आत्ताच जे तुम्हाला सांगितलेले जे अर्ज केलेले आहेत त्याच्या सिनियरिटीनुसार आणि योजनेच्या निकषानुसार महावितरण कंपनीकडून स्थापित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 2 लाख पंप आता तुम्हाला महावितरण कंपनीमार्फत बसवण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे जे तुम्ही कुसुम योजनेअंतर्गत जी की महाऊर्जा राबवत होती त्याच्यामध्ये अर्ज केलेले आहेत, त्या लाभार्थ्यांनी ज्येष्ठतेनुसार म्हणजे ज्यांनी अगोदर अर्ज केलेला आहे त्यांना पेमेंट ऑप्शन येणार आहे. तर त्याच्यामुळे आता 2 लाख लोकांपर्यंत त्यांना पंप भेटणार आहे आणि ते महाऊर्जाकडून न भेटता महावितरणकडून भेटणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लवकरच तुम्हाला पेमेंट ऑप्शन येईल. पेमेंट ऑप्शन आल्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे. पेमेंट करत असताना आपल्याला आपले ID login करूनच पेमेंट करायचे, कोणाहीकडे पैसे द्यायचे नाहीत, कारण पेमेंटच्या बाबतीत भरपूर फसवणूक शेतकरी बांधवांची होत आहे. कोणीही पेमेंट मागत आहे आणि बरेच लोकांसोबत फ्रॉड झालेला आहे. तर पेमेंट करत असताना काळजी घ्या. लवकरच तुम्हाला पेमेंट ऑप्शन येईल आणि त्याचा मेसेज SMS तुम्हाला येईल. आणि जर तुम्हाला असं कोणी म्हणत असेल पेमेंट ऑप्शन आणण्यासाठी काही पैसे वगैरे लागते, मी तुमचं नाव वगैरे आणून देईल, तर या गोष्टीच्या कडे दुर्लक्ष करा, कारण असं होणार नाही. कारण प्रत्येक अर्ज किती तारखेला, किती वाजता, किती मिनिटांनी, किती सेकंदांनी भरलेला आहे हे पोर्टलवर याची नोंद आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत अर्ज खालीवर होणार नाही. तर तुम्हाला पेमेंट ऑप्शन येईल, आल्यानंतर पेमेंट भरा आणि याचा लाभ तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे 9 लाख पेंडिंग नाही 9 लाख जे अर्ज आले होते महाऊर्जाकडे, त्या संदर्भात मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.